जय गुरुदेव. आज गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच नवीन वर्ष. या नवीन वर्षाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आध्यात्मिकदृष्ट्या जर का पाहिलं तर याच दिवशी ब्रह्मदेवाने या कल्पातील दिवसाची सुरुवात केली. त्याचप्रमाणे पौराणिकदृष्ट्या जर का आपण पाहिलं, प्रभू श्री रामचंद्राने रावणावरती विजय मिळवून अयोध्यामध्ये प्रवेश केला, तोच हा दिवस. म्हणून आपण सर्वजण गुढ्या उभारतो. त्याचप्रमाणे पर्यावरण बदलते, वसंत ऋतूला सुरुवात होते, कोकिळा पक्षी विहंगम गान करतात, वृक्षांना नवीन पालवी फुटते. म्हणजे आपल्या द्रष्टा अशा ऋषीमुनींनीसुद्धा खूप छान पद्धतीने अभ्यास करून पर्यावरण ज्या दिवशी बदलते, ज्या काळामध्ये बदलते, त्याच काळामध्ये वर्षसुद्धा नवीन केलेले आहेत. म्हणजेच याच दिवशी आपण जर का चांगले सुविचारांचे संकल्प आपण जर का आपल्या अंतःकरणात केले तर ते वर्षभरात ते सिद्धीस नक्कीच जातात. म्हणून याच दिवशी याच कालावधीमध्ये प्रजापती लहरी अधिकाधिक पृथ्वीवरती येत असतात. म्हणूनच तर शेतकरी नांगरट करतात, नवीन पेरणीसाठी तयारी करतात. असं हे आंतरबाह्य बदल असणारा काळ म्हणजे गुढीपाडव्याचा काळ. मग का आपण नवीन नवीन चांगले असे विचार आपण रुजवूयात, आपल्या वास्तूमध्ये सुद्धा नवीन असे चैतन्य भरूयात आणि आपणास पुन्हा एकदा नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय गुरुदेव. नमस्कार.